अकोले बाजारतळावरती जे सभा समारंभ, उत्सव, राजकीय सभा, गणेश उत्सव आणि इतर सर्व उत्सव ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी साजरे केले जातात, त्याला शेतकऱ्यांच्यासाठी ती बाजार समिती त्या ठिकाणी बाजार आवार उपलब्ध असताना त्या ठिकाणी कुठेतरी सभा समारंभ भरवणं, महिना महिनाभर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं, अकोले तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीनं माननीय दंडाधिकारी साहेब अकोले, तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. संपूर्ण शेतकरी बांधवांची काय अपेक्षा आहे? या ठिकाणी अकोले बाजारतळावरती सभा समारंभ आणि उत्सव, राजकीय सभा आणि गणेश उत्सव या ठिकाणी भरवण्यासाठी ते बाजारतळ त्या ठिकाणी आहे का? शेतकऱ्यांचा काही विचार होणार आहे का? शेतकऱ्यांचा विचार तुम्ही करणार आहात का? हे सर्व प्रश्न ऐरणीवरती आलेले आहेत. या निमित्ताने गणेशोत्सव असला तर 15-15 दिवस त्या ठिकाणी पहिल्यांदा 5 दिवस मंडप घालण्यासाठी, नंतर परत गणेश उत्सवाचा कालावधी, नंतर मंडप सोडण्यासाठी त्या ठिकाणी 5 दिवस, असे 15 ते 20 दिवस त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात आहे. तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं आमचं एक नम्र निवेदन आहे प्रशासनाला. आता आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे. आमचं म्हणणं काय आहे, शेतकरी बांधवांचं म्हणणं काय आहे, येथील शेतकऱ्यांना एकमेव बाजारपेठ ही अकोले शहरात उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही अशा पद्धतीने सभासमारंभ आणि उत्सव त्या ठिकाणी भरवण्यासाठी 15-15 दिवस, महिना महिनाभर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वेठीस धरता. मित्रांनो, त्या ठिकाणी जर मंडपाची सुरुवात झाली, टाकायला सुरुवात झाली की त्या दिवशी शेतकऱ्यांचा बाजाराचा बाजारभाव त्या ठिकाणी पाडला जातो. कारण व्यापारी बांधवांना, माझ्या व्यापारी बांधवांना, शेतीमालाच्या व्यापाऱ्यांना खात्री नसते की उद्या हा मंडप या ठिकाणी पुढे पडल्यानंतर, येथे कार्यक्रम सुरू झाल्यानंतर पार्किंग सर्व गोष्टीमध्ये आमचा शेतीमाल त्या ठिकाणी विकला जाईल की नाही. आणि म्हणून तमाम शेतकरी बांधवांना वेठीस धरण्याचा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न केला जातोय. मध्ये मध्यंतरी त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू होतं. ते सुशोभीकरणाचं काम पण हे जर कधी सभा समारंभासाठी परवानग्या दिल्या, कुठं गणेशोत्सवासाठी, कुठे इतर उत्सवांसाठी परवानग्या दिल्यानंतर ते सुशोभीकरणाचं कामसुद्धा 15-15 दिवस त्या ठिकाणी थांबवलं जातं. अशा पद्धतीनं जर प्रशासन वागणार असेल, शेतकऱ्यांची अवहेलना करणार असेल, तर यापुढे शेतकरी बांधवांच्या वतीनं हा अकोले शहरातील, अकोले तालुक्यातील बाजार हा कोल्हार-घोटी राज्यमार्गावरती तमाम शेतकरी बांधव त्या ठिकाणी आपला शेतीमाल त्या ठिकाणी आणतील, त्या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध बसतील आणि त्या ठिकाणी बाजार भरवतील, असा निर्वाणीचा इशारा तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी देतो.
माननीय नगरपंचायतचे नगराध्यक्ष साहेब यांना निवेदन दिलं आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आत्ताच निवेदन दिलं आहे. निवेदनाच्या पातळीवरती शेतकऱ्यांनी दिलं आहे. प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही तुम्हाला निवेदन दिलं आहे, परंतु या पुढील काळात जर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबत जर कोणी काही धोरण घेणार असेल तर शेतकरी कदापि सहन करणार नाही. शेतकरी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल असा निर्वाणीचा इशारा या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.